नमस्कार मित्रांनो, प्रणील पवार यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, वातावरण खूप छान आहे. ऊन आणि सावली याचं कॉम्बिनेशन झालेलं आहे, तर त्याच्यानुसार तुम्हाला व्हिडिओ पाहायला मिळेल. तर मित्रांनो, चॅनलवर नवीन असेल तर एक सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून येणारे नवीन नवीन निसर्गाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. आणि मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, नक्की एक लाईक करा. खूप छान वातावरण आहे, ऊन आणि हा सावली वगैरे. समोर ऊन पण पडले, सावली पण आहे, पाणी पण छान दिसते. खूप भारी ऊन पडलंय, वातावरण बघा. कलर कसला भारी वाटतो, कलरफुल वाटतं हे सगळं. भीमा नदीचं पात्र आहे मित्रांनो हे. शंकराचं मंदिर आहे, खूप छान आहे मित्रांनो, बघण्यासारखं मंदिर आहे. आपण जर भीमाशंकरला ट्रॅव्हल करत असाल तर राजगुरुनगर ह्या रोडने जर निघाला तर भीमाशंकरला जातो. वाडा मार्गे आपल्याला हा रोड मिळून जातो मित्रांनो. खूप पाहण्यासारखं निसर्ग सौंदर्य आहे इकडचं.